अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. एनवे कर्मे तीर्थाटन हठयोगादिक साधन वेदाभ्यास शास्त्रज्ञान मोक्ष साधन कारणे अंतरी स्वामी भक्ती जळता चारी पुरुषार्थ येती हाता. पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची वर्तत वसता संसारी स्वामी पद आठवी अंतरी तया या भवसागरी निश्चय तारीसी समर्थ. सर्व कामना सोडवून अति तारिती सुरभुवन. जे नर करीती नाम स्मरण ते मुक्ती याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. आपुली व्हावी प्रख्याती हे नसेची जयाच्या चित्ती. स्वेच्छे वर्तन करीती काही न जाणती जन वार्ता कोणासी. भाषण न करीती कवनांची गृहा न जाती दृष्टोत्तर जन ताडिती तरी क्रोध नयेची. शीतोष्णाची भीती नसेची ज्याचिया चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. सुख दुःख समान सदा तृप्त असे मन. लोक वस्ती आणि वन दोही जयासारखी. परमेश्वर रूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती. ते करिता स्वामी भक्ती जन हासती तयाती. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेही राहत. दारिद्र्ये पीडिला बहुत दीन स्थिती तयाची. बसाप्पा व्यवसाय करी पुरे न पडे त्या माझारी. 18 विष्णे दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात. तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराजे. कंटक शय्या करोन येवर केले शयन. ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अंतरी पसी पुन यती ईश्वरास पूर्ण. म्हणून सुखे शयन फटकशय्येवरी केले. अष्ट भावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी. म्हणे कृपा कटाक्षे करोनी दासाकडे पाहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडूनिया स्तविता झाला बहुत प्रकारे. सकल ब्रह्मांड नायका कृपा घना भक्त पालका. पाप ताप दैन्य हारका विश्वपते जगद्गुरु. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती वरद हस्त ठेवी तत्काळ मस्तकी तयाचे बसाप्याचे श्रीचरणी. मन जडले ते पासोनी राहू लागला निशिदिनी. स्वामी सन्निध आनंदे जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात ऐसे पाहुनी हासत तुटील जन तयाते. वेड्याच्या नादी लागला संसार याने सोडिला. घरदार विसरला वेडा झाला निश्चय. मग बसाप्याची कांता ऐकूनिया ऐशी वार्ता करीतसे आकांता. म्हणे घर बुडाले आधीच आम्ही निर्धन. परी मोलमजुरी करून करीत होतो उपजीवन. आता काय करावे. बसाप्पा येता गृहासी दृष्टोत्तरे बोले त्यासी. मने जोडिले संसारासी वेड काय लागले. परी बासप्प्याचे चित्त स्वामी चरणी आसक्त. जना वाता न भीत नसे जाड कोणाचे नसे चाड कोणाचे. ऐसे लोटले काही दिन काय झाले वर्तमान ते होऊनी सावधान चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत तो झाले असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठूनी चालले. पुढे जाता समर्थ बसाप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात कृत श्वापदे ओरडती. आधीच रात्र अंधारी वृक्ष दाटले नानापरी. मार्ग न दिसेना त्या माझारी चरणी रुतती कंटक. परी बसाप्प्याचे चित्ती न वाटे काही भीती. स्वामी चरणी जडली होती देह भान नसे चितो. समर्थे केली नवल प्रकट झाले असंख्य. व्याल भाग सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्प समूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय पाहुनिया ऐशी परी. भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी. समर्थ काय बोलले भिवू नको या समयी. जितुके पाहिजे तितुके घे न करी अनुमान. काही देव तुझे देईले. ऐसे बोलता समर्थ बसाप्पा भय सोडूनी त्वरित करी घेऊनी अंग वस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळूनी सर्पा त्वरित सत्वर उचलूनी घेत. स्वयं सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथूनिया परतले सत्वर ग्रामा माझी आले. बसाप्पा सहित भेटले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसाप्पा सोडिले. पाहत तव त्यात सुवर्ण दिसत. सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी चाकित झाले अंतःकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर. सुखे करावा संसार दारा पुत्र पोशिजे. आनंदोनी मानसी बसाप्पा गेले गृहासी. वर्तमान सांगता कातीसी तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थांची वार्ता न उरेची दैन्याची. याविषयी ही बसाप्प्याची गोष्ट साक्ष देतसे. असो तो बसाप्पा भक्त संसार सुख उपभोगीत. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. पापताप आणि जन्म ज्यांचे दर्शने इंद्रसन जाये ते पद. रात्रंदिन प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र मन करुनिया स्थिर सादर होऊन ऐकावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशाध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.